सारथी लाभार्थी श्री. राजेश लक्ष्मणराव इंगळे यांची यशोगाथा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सारथी संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपनी संचालक, सभासद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी क्षमता बांधणी प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत श्री. राजेश लक्ष्मणराव इंगळे यांना MCDC, Pune येथे शेतमाल प्रक्रियाविषयक विशेष प्रशिक्षण मिळाले. या प्रशिक्षणातून प्रेरणा घेऊन त्यांनी आपल्या कंपनीमार्फत गहू, ज्वारी आणि बाजरी या धान्यांची स्वच्छता, प्रतवारी आणि पॅकिंग करून छत्रपती संभाजीनगर शहरात विक्री सुरू केली. प्रशिक्षणानंतर अग्रोवंश फार्मर्स प्रोड्युसर कंपनीने 40 किलो पॅकिंगमधून धान्याची घरपोच विक्री सेवा सुरू केली. फक्त 2 महिन्यांच्या कालावधीत कंपनीने रुपये 8 लक्षाची विक्री केली. सर्व खर्च वजा जाता रुपये 94,000चा निव्वळ नफा मिळाला. श्री. राजेश इंगळे आपल्या यशाचे श्रेय सारथी संस्था आणि महाराष्ट्र शासन यांच्या प्रशिक्षण उपक्रमांना देतात आणि त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करतात.